तर शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आता I hope चांगले असतील. तर मित्रांनो, आम्ही सकाळ सकाळमध्ये केळीच्या शेतामध्ये मेंढरं घालून दिली चारण्यासाठी. तर बघा, फार केळी पण फुटलेली आहेत आणि ती मेंढरच घुसान आता इथं काय च मध्ये घाबरतायत येण्यासाठी. तर घातले आहेत बन, आता चरतात का नाही ते. चारा बिरा पण मस्त होता आणि केळं पण होती. तशी चारत चारत नाही बापू आता पुढं पुढं त्यांना चेंदत चालतायत ती मागं मागं. चरू नाही राहिलेत मित्रांनो मेंढर केळांमध्ये. आता मोकळ्या मैदानात चरायची सवय लागून गेली त्यांना. आणि आता जिकडे तिकडे हिरवच असतं म्हणून ते काय त्या केळांवर ध्यान द्यायना. आता इथं कांद्याचं शेत आहे, ते बघा कशी बुसतायत. आहे निघली आता आपली मेंढर केळातून बाहेर, काही चरलीच नाही ती. बाहेर तिकडे मोकळ्या मैदानात चारणं आता. आली मित्रांनो आपली मेंढर आता कांद्याच्या शेतात. बरंच मोठं आहे ते, तिथपर्यंत ते झाडा पाहत. तर मित्रांनो, या सागा खाण्यासाठी बघा मस्त ताज्या ताज्या आंब्याच्या झाडाच्या सागा सापडल्या आहेत मला. मस्त मेंढर पण आत निवांत चरतायत, मस्त चरत आहेत मित्रांनो. आता कांद्याच्या वावरात मेंढर पूर्ण फिरवून आणले, तेव्हा जाऊन आता थोडी चरायला लागली. नाही तर पूर्ण फिरली नाही तर पळतच फिरतात इकडं आणि तिकडं. तुरीच्या पांगशा पण आहेत कुठं कुठं, आणि इथं पण आहेत पातळ पातळ उभं कांदा. आणि तिकडं महेंद्रन राजेंद्रन गुड्डी पण आली मेंढरांका. कायला आली गुड्डी मीडिया का तू? कायला आली काय गुड्डी? कायला आली मीडिया? चारा कापाय,
हा चारा कापायला आली.
चारा कापाय आली.
हा.
जंबला द्यायला देत जमाला जात हाकट जमनाला ती बघ तिकडे.
जा जा.
जमना जमना जमना
नाही ना, जमनाला चारू दे.
गुड्डी चालली जमनाला चारा द्यायला. मारण नको देऊ जमनाला, नको देऊ.
लक्ष मला दे.
लक्ष.
तर मित्रांनो, कांद्याला कंटाळून आलीत मेंढर तुरीच्या शेतामध्ये. चारा बी मस्त आहे. तुरीच्या काळ्यांना मस्त पाला फुटून गेला. मित्रांनो, आता आम्हाला एवढा कलमी आंबा कापायचा आहे, गुड्डीला द्यायचा आहे कापून पोरांना. तिथे पोरांनी तोडलं ते. धर गुड्डी, धर. राजू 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 इकडे. आंबा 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 आणि दम कापून देतो.
करला.
आमचा चाकू आणि आंब्याचा मटर. हो, चिक्के चिक्के गुडी. गुडीला पहिलाच चिकू भरलाय तरी ऐकत नाही. हे बघा चिक्की किती. दम.
पुंगी आम्ही तर काही पांडवतोय चारावरून ठेवली नाही.
चिक्कू.
हाय हो, नको ना बाहेर. निघ. नुसती शंभरी बाहेर.
ये पियारा पियारा आंबा.
बाय चप्पू.
ए दम दम, चाकू लागेल.
चाकू डाकू लागून जातो बरं.
घे.
डाकू.
ओ तूच घे ना आता.
तू तर मागड ना, आम्ही का बघू.
चला मित्रांनो, गेली आमची मेंढर हर पांगावून. आता चाललोय घरी. पोरांचा आंब्याची गतुडी बघा. आणि कुड्डी पण आज आंबे खाण्यासाठी, तिकीट पिकीट चागा खाण्यासाठी आली होती मेंढरांक ना. गुडी, आंब खाल्लं ना? आंब खाल्लं ना? आता एवढ्या खड्ड्यामधून कुदायचे आम्हाला. कुदली मिंडी, जमना राहिली. जमना कुद कुद ना, जमना कुद ना, जमना जमना जमनाची वाजून गेली. कुद कुद जमना काय नाही कुदले, आम्ही कुदून पडलो. तुला काय वर बसत कुदा करत हा.
जम ना.
तर चला आता चाललो आम्ही मस्त वाड्यात बसवून देऊ जेवण खावण करण्यासाठी. मग अजून पूर्ण दिवस मिळणार का. केळी घातल्या सकाळमध्ये, पण केळे काय खाल्या नाही. दुपारा बिपारा खातील तर खातील. अजून एक धाव घालून बघू आम्ही.
आली जमला.
तर आली आपली मेंढर वाड्यावर. त्यांचे कोकरी बिकरी मिळले. हे कोकरू बी फक्त तिच्या मम्मीला मिळायसाठी आंब्यासाठी नुसते ढकलून पडते कुटी. तिचं पोट भरलंय पण मनच भरा ना. इतका आंब खाऊन आली मेंढराकडून तरी. हट. हम्म देते काकूला रे. मित्रांनो, दुपारच्याला आता कोकरी काढून गेली आहेत. चाललो आपण आता मेंढर घेऊन दिवसभर फिरायला. कुठे त्यांनी कोकरी काढली.
अशी केळं आहेत मित्रांनो, हे अशी बारीक आणि अशी मोठल्ली. मेंढरच घुसाना आता केळीमध्ये, आता घाबरतायत ठाकीत जायला. बरेच केळीचे गड राहिलेले आहेत. ते निळ्या चाऱ्याला सोकलीत आता म्हणून खाण्यात उन्हाळ्याचे फार खातात. आली मित्रांनो आपली मेंढर सकाळच्या कांद्याच्या वावरात. चला आता कुठं कुठं आज नवीन वावर सापडतात. इकडे न्यायचे आहेत वरती. गावली फर्स्ट कपाशी आता तिच्यात थोडी चारून घेऊ. आंबाला लाल लाल दिसला मित्रांनो, पिकलेला फुकलेला सापडतो का नाही? ओ सापडला आहे, पण पाखराने खाला आणि ते कीड लागलेली वरून तो फार खतरा दिसत वरून. पाखरांनी खालेले आहेत, चांगला एखादा पण नाही असतील पण आता मेंढर पण पुढे निघून चालले आहेत. मित्रांनो मेंढर ताण आलून गेली आहेत, उभी राहत आहेत आता पाण्यावर काढायचे आहेत त्यांना. फायनली मित्रांनो पोचलीत आपली मेंढर नदीवर. नळाला आंबा खात खात कसा काय हम्म. एक नंबर गोडी पाणी पितायत मेंढरा आता. चला गेले दहा बारा लावर देऊन. ती पहिली कात्रील होती आमची, म्हणजे त्याची महाशिवरात्रीची उतरण उतरणीची मकर संक्रांतीची, त्यांना म्हणून आता कातरावं लागेल. पावसाळ्याची फार लवकर होऊन जातात, ते वल्ली वाळतच नाहीत म्हणून कातरावं लागते ना. आता आपण थोडे थोडे जाड जाडच कातरावं लागते, पावसाळा चालून गेलाय म्हणून. चा जमना चा चा. चला आता पुढं नेऊ आपण मक्कीच्या शेतात मेंढर. आणि मित्रांनो आपली मेंढर मक्याच्या वावरात मस्त चारा बिरा आहे आणि बारीक कुंडर फार येत याला ते बघा मस्त खातायत मेंढर. काल तिकडचे दोन तुकडी चारले, आज इतके दोन चारायचे आहेत. हा एक पट्टा चारा बिरा मस्त आहे. मक्कीची बोंडकं फार आहेत गाणीमध्ये खाली पडलेली आहेत. लास्टचं वावर आहे आता, ते चारून वाड्याकडे मस्त लकटले आहेत आता. तरी बाकीचं एक दोन राहतच नखऱ्यावाला ते बघा, बाकी तिकडं पळतायत.
तर मित्रांनो, साडेपाच वाजून गेले. आता मेंढरा आपली बागी बागी वाड्याकडे जातील. मित्रांनो, बघून घ्या चोट्ट्यांचा कसा अंडा पोळीचा काळा बाजार चालू आहे. कशी मस्तपैकी अंडा पोळी केली त्यांनी. गुडीला नका देऊ रे, नका देऊ. हा, तुला नाही द्यायची, तुला नाही द्यायची. हो नाही ना. कशी अंडा पोळी, ही अंडी होती गावरान अंडी मस्त. तुला नाही द्यायची बाहेर.
तुला नाही घ्या.
हाय पळणार तू मोर मीडिया कसा आणा. आमच्या अंडा पोळी खाऊन घेऊ दे ना. मनाय द्या हा गुटिया, गुटिया मनाय द्या. हा अहो कोय मनाय दे द्या.
खालून पहिला बघून दे, टाकून दे.
तळू दे ना चांगली. तळावून गेली. तर बघा कशी तळली यांनी. हा मीठ टाकलं कुठे? मीठ टाकलं,
आणि ते खाली
टाकलं म्हणते. इतका कुटका दिलाय माझ्या वाट्याला. तर आता मी त्याला मस्त कुटून काटून बनवतो.
हे कुठं टाका माझ्या.
मी आता खिमा खिमा करून घेतो, लसूण बिसून टाकून. तिने ते गाडी यांना तीन हे करून देतो. हे राजू का, हे गोडी का. अरे ये ये खा आता. झालं तिन्हीच तीन. जिथं मोठा आहे तो मोठा द्याला. हम्म खावा आता. राजूला राहू दे, एक तो खा, गरम लागन नेमून खा. हा कसं काय इकडे तोंड कर टेस्टी. हो हो कसं शेमडं तोंड करते. तर चला मित्रांनो, मना पण दिले त्याच्यात. आता मी लसूण मसाला काय ते टाकून घेतो, तेल बिल अजून. आणि भाकर नाही आहे तर पहिला भात आणि तुरीच्या डाळीची भाजी होत होती, तर तो भात आणि थोडीशी डाळ टाकून घेतो मिक्स करून मस्त अंडा भात करून घेतो खाऊन. त्यात मसाले बिसाले टाकून तर चांगलं तळून घेतो. बघा असं तळली आहे. तर आता घेतो टाकून. मित्रांनो, मस्तपैकी अशा तळावून मी घेतल्या ताटलीत काढून आता मस्त खाईल. कशा झाल्या आहेत, बऱ्या लागतायत नाही पेक्षा भुकाच्या कडाक्यात अगदी सकाळचं खायले भूक लागून जाते फार दिवसभर. तर चला मेंढरा अजून चरा चरूच राहिले ते. पोरण संगीतांती गेली, जाळे पण तिकडे पलटवली आज. दिली आहेत मित्रांनो मेंढर कोंडून आता वाडग्यामध्ये. तर कोकरी बिकरी पाज ना आम्हाला. चला आजचा ब्लॉग इथंच. जय महाराष्ट्र.